आता रस्त्यासंदर्भात जी चर्चा झाली तुम्ही सगळ्यांनी ऐकलेली आहे. तुमची सगळ्यांची भूमिका काय राहील?
आता जोपर्यंत तो रस्ता पर्यायी रस्ता होत नाही तोपर्यंत देवस्थानने हा रस्ता बंद करू नये. या ठिकाणी आमच्या स्मशानभूमी आहे, त्या ठिकाणी काही घटना घडली तर ह्याच रस्त्याने आम्हाला येण्या जाण्यासाठी जावं लागतं. त्याचप्रमाणे वयोवृद्ध, शाळेची मुलं, बाजाराला जी लोक जातात ती ह्याच रस्त्याचा अवलंब करतात.
शाळेची मुलांचा
त्यामुळं हा रस्ता त्यांनी तो पर्यायी रस्ता होतपर्यंत हा रस्ता त्यांनी बंद करू नये अशी आम्ही ट्रस्टला विनंती करतो. आणि ज्यावेळेस ज्या कॅनॉलचं काम झालं त्यावेळेस तो आमचा मेन रस्ता बंद झाला. पण त्यावेळेस समजा देवस्थान असन किंवा इतर जे मालक असतील त्यांनी त्यावेळेस पर्यायी रस्ता दिला आहे. कालांतराने त्याच वेळेस तो बंद केला असता तर तो रस्ता आम्हाला पाठी वगैरे खात्याने त्यावेळेस आम्हाला दिला असता तर आज ही वेळ आली नसती. जो आज बंद झाला आहे तर ठीक आहे. आता आमचे मोहित शेठ, सरपंच आपले प्रशांत शेठ यांनी शब्द दिला आहे आम्हाला का त्या ठिकाणी आम्ही भराव टाकून ग्रामपंचायत असेल इतर मार्गाने त्या ठिकाणी हा रस्ता आम्ही तुम्हाला व्यवस्थित करून देऊ. जो कागदपत्री रस्ता आहे तोच तुम्हाला देऊ आणि तोपर्यंत हा रस्ता चालू राहील. धन्यवाद.
आता जो निर्णय झाला त्याला आपण समाधानी आहात?
हो, समाधानी आहे. कारण तो रस्ता होतपर्यंत हा रस्ता चालू आहे म्हणजे आमच्या ग्रामस्थांचं इथं काही असं अडवणूक होत नाही. शाळेची मुलं या रस्त्याने जाऊ येऊ शकतात.
आमचं म्हणणं फक्त एकच आहे,
बोलते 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 ना, आवाज येतो.
म्हणणं फक्त एकच आहे आमचं की आत्ता इथं रस्ता बंद झालाय म्हणून आपण समजा सगळे जमलो, सहकार्य दाखवलं सगळ्यांनी, मोहित शेठ असतील नाही का, प्रशांत शेठ असतील, सगळ्यांनी सहकार्य दाखवलं.
राहू दे, राहू दे, राहू दे. तेवढा आवाज ऐकू होतो.
परंतु आता जो रस्ता तिकडून पलीकडून तो तयार होणार आहे नवीन नाही का, साबळेंची आणि बाबांची मोजणी झाल्यानंतर तिथून जो रस्ता जो होणार आहे त्याला मोठ्या प्रमाणामध्ये फंड लागणार आहे, कारण मध्ये बराचसा भरावा आहे त्याला, वस्तुस्थिती तर तशी अवघड आहे, मोठ्या प्रमाणामध्ये फंड लागणार आहे. माझी विनंती एकच आहे फक्त मोहित शेटला यांना किंवा ग्रामपंचायतच्या सरपंच वगैरे यांना की तुम्ही सगळ्यांनी लक्ष टाकून त्या रस्त्यावरती जास्तीत जास्त निधी कसा टाकता येईल, वेगवेगळ्या स्वरूपाचे फंड समजा उपलब्ध करून जास्तीत जास्त निधी टाकून रस्ता चांगला कसा करता येईल. कारण तिथली आत्ता जमिनीवरती परिस्थिती अवघड आहे, आत्ता तिथं रस्ता तर कुणीही जात नाही, जाऊ शकत नाही, वरती कॅनॉल उंच आहे, अशा परिस्थितीतून तिथं रस्ता करणं थोडंसं अवघड काम आहे. पुढे गेल्यानंतर पुढे कॅनॉल लगेच म्हणजे ती सगळी व्यवस्था सगळी करावं लागेल त्याच्यामध्ये, त्यासाठी मोठा फंड पाहिजे. याच्यामध्ये का सगळ्यांनी लक्ष टाकून म्हणजे कायमस्वरूपी रस्ता चांगला होईल याची सगळ्यांनी फक्त नेते मंडळी काळजी घ्यायची.
जाणे येण्याचा रस्ता ट्रस्टनी बंद केला, तुमच्या एकजुटीमुळे तो खुला झाला. तुमच्या एकजुटीचा विजय.
नक्कीच नक्कीच याच्यामध्ये सगळ्यांचं सहकार्य आहे.
एकजुटीचा, एकजुटीचा.